अष्टलक्ष्मी कोणत्या व कोणत्या लक्ष्मीची पूजा केल्याने काय फळ मिळते? लक्ष्मी कोणाला नको असते? प्रत्येकाला आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहावी हेच वाटत असते. जो तो आपल्या पद्धतीने लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय करत असतो. परंतु या लक्ष्मीची एकूण 8 रूपे आहेत हे फार थोड्या लोकांना माहीत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या लक्ष्मीची पूजा केल्याने काय फळ मिळते. धनलक्ष्मी धनधान्य आणि संपत्ती देणारी लक्ष्मी आहे. या लक्ष्मीला वैभवलक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. या लक्ष्मीची आगमनाची वेळ सायंकाळची असते. आदिलक्ष्मी लक्ष्मीचे हे मूळ स्वरूप आहे. भगवान विष्णूची सेवा करणारी हीच ती लक्ष्मी. आदि या शब्दाचा या ठिकाणी अर्थ म्हणजे कधीही न संपणारी. 3. धान्यलक्ष्मी. या लक्ष्मीच्या नावातच तिचे कार्यक्षेत्र आलेले आहे. धान्यलक्ष्मीला 8 हात असून तिच्या हातात गदा आणि कमळाची फुले 2 फुले असतात. एका हाताने ही देवी अभयमुद्रा दर्शविते तर दुसऱ्या हाताने भक्तांना आशीर्वाद देते. धैर्यलक्ष्मी. माणसाचे पेशन्स म्हणजेच वाढविण्याचे काम लक्ष्मीचे हे रूप असते. कधी कधी आपल्याजवळ पैशांची किंवा धनधान्याची कमतरता असते. अशा वेळी माणसाचे पेशन्स संपतात, त्यावेळी याच लक्ष्मीच्या कृपेची गरज असते. गजलक्ष्मी. भगवान इंद्राचे गेलेले वैभव परत आणणाऱ्या या लक्ष्मीला वाहन लक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. या लक्ष्मीला 4 हात असून तिच्या आसपास गज म्हणजेच हत्ती कमळाच्या पुष्पांची वृष्टी करत असतात. संतानलक्ष्मी. आपल्याला चांगली संतती असावी असे प्रत्येकाला वाटते. इच्छा पूर्ण करणारी लक्ष्मी म्हणजेच संतान लक्ष्मी. या लक्ष्मीला 6 हात आहेत. तिच्याजवळ पाण्याचा कलश असून त्यात आंब्याची पाने असतात. जवळ एक श्रीफळ म्हणजे नारळ असते. तिच्याजवळ असलेल्या एका लहान बालकाच्या हातात कमळाचे फूल असते. विजयलक्ष्मी. आपण कोणतेही कार्य केले तरी त्यात यश मिळाले नाही तर फायदा काय होणार? हातात घेतलेल्या कोणत्याही कामात विजय मिळावा.